नमस्कार मित्रांनो, आज आपण तुम्हाला एक लाईव्ह डिझाईन दाखवतो जे की जस्ट बनवतो आहे आणि ही व्हिडिओ डायरेक्ट आपल्या चॅनलवरती टाकणार आहे. कोणताही आपण या व्हिडिओमध्ये एडिटिंग वगैरे करणार नाही आहे, जसं की इकडून तिकडून कट वगैरे काय करणार नाही. आपण डायरेक्ट तुम्हाला आता दाखवतो. आपण नामकरण सोहळा बारशाचे आपण 2 डिझाईन बनवलेले आहेत आणि ते कशा प्रकारे आहेत हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला कुठली आवडली हे पण तुम्ही नक्कीच सांगा. आपण त्यावर डिटेलमध्ये आपण नक्कीच एक व्हिडिओ घेऊन येऊ. तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला दाखवतो मी आपण कशा प्रकारे त्या 2 डिझाईन बनवलेले आहेत. तर आता ही आपली पहिली डिझाईन आहे, जे की तुम्ही बघू शकताय. एकदम डिसेंट सिम्पल लुकमध्ये आपण हे डिझाईन बनवलेली आहे, जे कस्टमर अप्रूव्ह पण आहे आणि आपल्या इंस्टाग्रामच्या फीडला देखील आपल्याला तुम्हाला ही डिझाईन पाहायला भेटेल. एकदम प्रॉपर आणि क्वालिटी काम याला म्हणतात. खतरनाक अशी डिझाईन सिम्पलमध्ये पण प्रॉपर. तुम्ही टेक्स्ट अलाइनमेंट वगैरे हे सगळं बघू शकता. खाली श्रीकृष्ण, इकडं मोराचा पिसारा आहे, इथं मोर आहे, इथं पण आपण मोराचा पिसारा टाकला. असं जशी कस्टमरची रिक्वायरमेंट होती त्या पद्धतीनं आपण हे सगळ्या गोष्टी आपण टाकलेल्या आहेत आणि ही आपली डिझाईन अशा प्रकारे तयार झाली. याच प्रकारे आता आपण दुसरी एक डिझाईन बनवलेली, ही अशा प्रकारे आपण डिझाईन ही दुसरी बनवलेली आहे आणि या डिझाईनमध्ये देखील आपण हे मधलं जे शेप वगैरे आहे ते संपूर्ण डिफरंट, म्हणजे मागची डिझाईन जशी तुम्हाला दाखवली त्या डिझाईनपेक्षा आपण यात वेगळं केलेलं आहे. आणि बाकीचं मग टेक्स्ट अलाइनमेंट वगैरे हे बऱ्यापैकी आपण सेम घेतलेलं आहे. वरची टेक्स्ट जे इथे तुम्हाला टेक्स्ट हे पाहायला मिळते हे वेगळं टेक्स्ट आहे. खाली श्रीकृष्ण, मोर, पिसारा हे सेमच आहे, बॅकग्राऊंड वेगळे आणि हे अशा प्रकारे आपली ही दुसरी डिझाईन तयार झाली. आता तुम्हाला ही पहिलीवाली, ती पहिलीवाली की ही दुसरीवाली कोणती डिझाईन तुम्हाला आवडली कमेंटद्वारे नक्की सांगा. कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कोणती डिझाईन आवडली, जेणेकरून आपण त्या डिझाईनवरती प्रॉपर व्हिडिओ घेऊन येऊ. किंवा जर तुम्हाला दोन्ही डिझाईनची PSD file, आपण मित्रांनो PSD file देत असतो, जर तुम्हाला ती हवी असेल तर नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा, आपण 100% व्हिडिओ घेऊन.